बातमी आपण पाहूयात. Pankaja Munde यांची विधान परिषदेवरती वर्णी लागलेली आहे. महत्त्वाची बातमी आता आपण पाहतोय. Pankaja Munde यांची विधान परिषदेवरती वर्णी लागलेली आहे. याआधी लोकसभेमधल्या पराभवानंतर Pankaja Munde यांचं पुनर्वसन होईल असं बोललं जात होतं आणि त्यानंतरच विधान परिषदेवरती त्यांना संधी मिळण्याची चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात सुरू झालेली होती. त्याचप्रमाणे आता Pankaja Munde यांना विधान परिषदेवरती घेण्यात आलेला आहे. महत्त्वाची बातमी Pankaja मुंडेंसाठी. Pankaja Munde यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाईल अशी चर्चा सगळ्याच स्तरातून सुरू होती. परिणय फुके, अमित गोरखे भाजपकडून विधान परिषदेवरती त्यांची निवड झालेली आहे. तर योगेश टिळेकर, सदाभाऊ खोत विधान परिषदेवर त्यांची सुद्धा निवड झालेली आहे. तर Pankaja Munde यांना विधान परिषदेवर संधी देण्यात आली आहे. रौनक कुकडे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. रौनक,
जी माहिती उपलब्ध झालेली आहे, भाजप उद्या शेवटचा दिवस आहे. विधान परिषदेच्या ज्या 11 जागांवर निवडणूक होणार आहे त्या संदर्भात फॉर्म भरण्याचा उद्याचा शेवटचा आणि जी माहिती उपलब्ध झालेली आहे त्यानुसार सर्वात महत्वाचं ज्याची चर्चा होती, Pankaja Munde यांचं पुनर्वसन भाजपकडनं करण्यात येईल का असा एक प्रश्नचिन्ह निर्माण होत होतं. मात्र आता जी माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार Pankaja Munde, योगेश टिळेकर, परिणय फुके यांना उमेदवारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. एकंदरीत 5 नाव जवळपास भाजपच्या वतीनं जाहीर करण्यात आलेले आहे. त्यामध्ये आपण जर बघितलं तर सदाभाऊ खोत यांना देखील भाजपकडनं ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे एक मोठी डेव्हलपमेंट, पहिले असं म्हटलं जात होतं की साधारणतः 4च उमेदवार भाजपकडनं फाईल करण्यात येतील, मात्र आता जी अधिकृत भाजपकडनं लिस्ट आलेली आहे त्यामध्ये 5ही उमेदवारांच्या नावाची घोषणा भाजपकडनं करण्यात आलेली आहे. आता बघणं हे महत्वाचं ठरणार आहे की ही निवडणूक बिनविरोध होते की निवडणूक प्रत्यक्षात होईल, कारण आता जी माहिती उपलब्ध होते आहे सगळ्याच पक्षांचं एकंदरीत हा सूर आहे की ही निवडणूक बिनविरोध करावी. मात्र एखाद्या पक्षाने जर निवडणुकीचा फॉर्म भरला तर निश्चितपणे ही निवडणूक होऊ शकते. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष आहे की किती फॉर्म एकंदरीत या निवडणुकीसाठी अर्ज येतात.
निश्चित. धन्यवाद रौनक या संपूर्ण माहितीसाठी. तर Pankaja Munde यांना विधान परिषदेवरती संधी देण्यात आलेली आहे. आज भाजपकडून 5 नावं देण्यात आलेली आहेत. पुढे Pankaja Munde यांना सुद्धा त्यामध्ये विधान परिषदेवरती संधी मिळालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे आता ही निवडणूक बिनविरोध होतीये की विरोधकांकडून सुद्धा यासाठी नावं समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र जी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे त्यानुसार आगामी विधानसभा महाराष्ट्रामधल्या निवडणुका आहेत त्याचा विचार करता ही निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रयत्न असणार आहे. Pankaja Munde यांना विधान परिषदेवरती भाजपकडून संधी देण्यात आलेली आहे. तर परिणय फुके, अमित गोरखे भाजपकडून विधान परिषदेवर त्यांना सुद्धा संधी देण्यात आलेली आहे. योगेश टिळेकर, सदाभाऊ खोत यांना सुद्धा विधान परिषदेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर भाजपचे विधान परिषदेचे उमेदवार आपण पाहतोय. Pankaja Munde भाजपकडून, अमित गोरखे हे सुद्धा भाजपकडून, परिणय फुके यांना भाजपकडून उमेदवारी मिळालेली आहे विधान परिषदेसाठी.
तर सुधाकर कोहळे भाजपचे उमेदवार असणार आहेत. योगेश टिळेकर आणि निलय नाईक यांना सुद्धा भाजपकडून उमेदवारी मिळालेली आहे. उमेदवारीसाठी ही नावं सुद्धा चर्चेमध्ये आहेत. हर्षवर्धन पाटील भाजपकडून आणि रावसाहेब दानवे यांचा लोकसभेत पराभव झाल्यानंतर भाजपकडून त्यांना सुद्धा संधी मिळण्याची शक्यता आहे. यासोबतच चित्रा वाघ भाजपच्या माधवीताई नाईक यांची सुद्धा नावं चर्चेमध्ये होती. तर विधान परिषदेचे उमेदवार आता आपण पाहतोय Pankaja Munde, अमित गोरखे, परिणय फुके यांना भाजपकडून विधान परिषदेसाठी संधी देण्यात आलेली आहे. Pankaja Munde यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचा हा प्रयत्न आहे. सदाभाऊ खोत सध्या आपल्यासोबत आहेत. सदाभाऊजी, भाजपकडून आपल्याला संधी मिळालेली आहे विधान परिषदेचं, कसं पाहता या उमेदवारीकडे?
या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, त्याचबरोबर अमित शहाजी, आदरणीय लट्टासाहेब असतील, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील, प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब यांनी खऱ्या अर्थानं माझ्यावरती सामान्य कार्यकर्त्यावरती विश्वास दाखवला आणि एक शेतकरी चळवळीतल्या कार्यकर्त्याला या ठिकाणी काम करण्याची मला संधी दिली. निश्चितच शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदार, आलुतेदार यांची बाजू घेऊन मी प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढत आलो. या लढाईला निश्चितपणानं बळ मिळेल आणि सामान्य माणसाच्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम भविष्य काळामध्ये निश्चितपणानं या माध्यमातून मी करण्याचा प्रयत्न करेन.
सदाभाऊ खोत, खूप खूप धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी. तर भविष्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काम करण्याचा मी प्रयत्न करेल आणि भाजपच्या उमेदवारी दिल्याबद्दल भाजपचे मी आभार मानतो, अशी प्रतिक्रिया सदाभाऊ खोत यांनी या उमेदवारी संदर्भात दिलेली आहे. Pankaja Munde यांना विधान परिषदेचे उमेदवार म्हणून संधी मिळालेली आहे. भाजपच्या त्या उमेदवार आहेत. अमित गोरखे यांना सुद्धा संधी मिळालेली आहे. परिणय फुके यांना सुद्धा संधी देण्यात आलेली आहे भाजपकडून. सदाभाऊ खोत आत्ताच आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले होते. सदाभाऊ खोत यांनी भाजपचे आभार मानलेले आहेत या निवडणुकीमध्ये संधी दिल्याबद्दल विधान परिषदेसाठी आणि यासोबतच मी शेतकऱ्यांसाठी चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे आणि यापुढे सुद्धा शेतकऱ्यांसाठी अशाच पद्धतीनं काम करत राहील असं त्यांनी म्हटलेलं आहे. मिळालेल्या संधीचं सोनं करणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. विधान परिषदेसाठी सुद्धा येत्या याच महिन्यामध्ये खरं तर आता निवडणूक होणार आहे आणि यासाठी Pankaja Munde यांना विधान परिषदेवरती संधी देण्यात आलेली आहे. परिणय फुके, अमित गोरखे भाजपकडून विधान परिषदेवरती त्यांना सुद्धा उमेदवारी देण्यात आलेली आहे. योगेश टिळेकर, सदाभाऊ खोत विधान परिषदेवर त्यांना सुद्धा उमेदवारी मिळालेली आहे.
Pankaja Munde यांचा लोकसभेमध्ये पराभव झालेला होता त्यांच्या मतदारसंघामध्ये आणि त्यानंतर त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाईल अशी चर्चा सुरू असताना आता Pankaja Munde यांना विधान परिषदेवरती संधी देण्यात आलेली आहे. भाजपच्या महत्त्वाच्या आणि ज्येष्ठ नेत्या आणि एक महिला नेत्या म्हणून त्यांना पुन्हा एकदा संधी मिळेल अशी चर्चा या आधीपासूनच सुरू होती. विधान परिषदेसाठी भाजपकडून उमेदवार निश्चित करण्यात आलेले आहेत. भाजपच्या Pankaja Munde, अमित गोरखे, भाजपचे परिणय फुके यांना सुद्धा संधी मिळालेली आहे. सोबतच भाजपकडून सदाभाऊ खोत यांना सुद्धा संधी मिळालेली आहे.